जे शेतकरी रासायनिक वरती कांदे पिकवतात
त्यांची ना आपली कशातच तुलना होत. एक तर एक साईज, एकच वक्कल, एकच भाव, तिथंच पैसे दुप्पट वाढतात. तिसरे पैसे दुप्पट म्हणजे आपण ठेवतो ब्लोअर सिस्टीम मध्ये. मे मध्ये टाकला कांदा, डायरेक्ट ती पोळीलाच कुलूप काढतो त्या चाळीत. एक कांदा सिंगल नसत नाही. ती माझा गेल्या वर्षी हायेस्ट 4750 शिकला होता दिवाळीच्या अगोदर. टप्प्या टप्प्याने न्यावं लागतो ना. तर ते 8 लाख बाद झाले, 30 गुंठ्यात 8 लाख झाले. लोकांना आश्चर्य. द्राक्षवाले आले हो, ते लय बार म्हणले द्राक्षाचे होत नाहीत साहेब. अहो माझ्यासारख्या 60-65 वर्षाच्या शेतकऱ्याचे 10 लाख एकरी होते ना, हे कमीच आहे. तुमच्यासारख्या तरुणांनी 15 लाख काढायला पाहिजे. 100 ग्रॅमचा झाला तरी 30 टन झाला की साहेब. आणि मग माझ्यापेक्षा 5 टन तुमचा जास्त निघल्यावर 5 रुपयांनी जास्त गेला तरी 2.5 लाख रुपये जास्त झाले, 12.5 लाख झाले की उघडचं की. माझ्यापेक्षा जास्त काढायला पाहिजे बाकीच्या लोकांनी. तर यंदा काही कांदे 200 भरतील, 250 भरतील, पण यंदा आपलं रेकॉर्ड होणार कोणचं? 30 टनाचं का?
30 टनाचं.
30 टन एकरी. आता तुम्ही कुठल्याही कांद्याला टेप लावा, तो किती साईजचा बघा, डायमीटर प्रमाणे त्याचं वेट काढा कांद्याची. तुम्ही आता फोटो काढा पुन्हा बुडात धरून कांद्याच्या, आणि त्याच्यानंतर ठरवा की ही कांदा किती ग्रॅमचा होतो. आज 100 ग्रॅम धरला तरी 30 टन निघतोय. व्हिडिओ बघणाऱ्यांनी ठाम केलं पाहिजे की मी 30 टन कांदा एकरी काढू शकतो.
कांदा की
काही भाव विकून द्या, 10 रुपये किलो विकून द्या. आज माझा 30 टन कांदा एकरी निघाला आणि 10 रुपये विकला, 3 लाख झाले ना. आज 10 रुपयाच्या भावात 3 लाख. हे काय मटक्याचं गणित आहे काय ते इमॅजिनेशन करायला? अरे हे तर उघड उघड गणित आहे ना. 10 रुपयाने विकून द्या, खर्च 1 लाख, खर्च 1 लाख, 1 लाखाचे 2 लाख 4 महिन्यात.
10 रुपये.
हे तर कमीत कमी हे सामान्य लोकांसाठी गणित आहे. असामान्य लोकांसाठी, एक्स्ट्रॉर्डिनरी लोकांसाठी सांगतो, 3 लाख कांदे, 100 ग्रॅमचा कांदा, 30 टन कांदा आणि दसरा ते दीपावलीच्या दरम्यान विकायचा, 50, 60, 55चा भाव घ्यायचा. मग नोटा किती होते ते बघायचं.